नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. तर पहिले बघितलं आपण कोलंबी पकडायला गेलेलो. बघितलं तुम्ही, आता जातो आम्ही जाळा बघायला. जाळा लावलेला आम्ही, तो आता बघूया आपण जाळा किती भेटतोय. तिथं आपण जाळा लावलेला आहे. तर आता आपण जाणार आहे, जाळा उचलण्यासाठी जातोय आपण. बघूया आपल्याला काय मावरा भेटतोय. देवाची कृपा असू दे आणि चांगला भेटू दे. तर चला आपण जाळा उचलायला जाऊया. बघूया आता आपण कसा जाला खेचतायत ते. आपण इथं मस्तपैकी इथं सेट बसलेला आहे. तर आपल्या काकांनी लावलेला आता जाळा 12 वाजता लावलेला आम्ही. आता बघूया किती काय भेटतोय आपल्याला मावरा. हे बघा, मेहनत खूप आहे, दुसरा काय नाही. देवाची कृपा पाहिजे फक्त. एकट्यानेच लावलेला हा? एकट्यानेच लावलेला. बघा तुम्ही, वारा पण किती आहे बघा. आमची बोट बघा कशी इकडून तिकडून होते आणि हे काका बिंदास उभे राहिलेले आहेत. शेवटी काय मेहनत हो. बोट बघा कसले गेले खाली, खाली गेले वर. मोहरा लागलेला आहे. मच्छीचा बघा कसा खालती जमा होऊन राहिलाय. हा गटला वर आपल्याला आणायचा आहे बोटीमध्ये. तो पूर्णपैकी जड आहे म्हणून तो येत नाही लवकर. आता वरती आल्यावर समजेल आपल्याला काय काय आहेत त्याच्यात मासे.
ककडी.
सगळा मिक्स आहे वाटतं.
सगळा मिक्स आहे. एकच मावरा नाही आहे.
मोठा लागत नाही वाटतं.
मोठा नाही लागत. मोठा नाही, कदाचित लागला तर मोठा, नाही तर नाही.
नाही तर मग पावसाळी बिवसाळी मोठा लागतो की?
तो पावसाळी मोठा लागतो ते. पावसाळ्यात पाणी येतं ना, तो गोडा.
हा हा.
गोडावून येतं ना.
हा, ते इकडं पालू बिलू लागतात की नाही असे पालू कोंबड बिंबड इथं नाही?
नाही. नाही.
कोपऱ्याला फक्त.
हा.
इकडं नुसता चावना आणि बारीक बारीक.
बघूया पगार. असा. हो, एकदा तर टाकलेलं आहे या टोपल्यामध्ये. आता त्याची गाठ सोडूया आणि त्याच्यात टाकूया. बघूया आता किती काय भेटतोय तो. असा भेटलाय.
हा?
जेवणात जास्त आहे ते बारीक मासे. बघूया आता.
नाही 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 तर कोणी भेटलं सगळं बघायला.
आईच्या गावात. हा बघा.
हा बघा.
हा काय? अरे तो जेलफिश बोलतात ते.
हा, जेलफिश.
जेलफिश तो केवढा आहे तो?
हा बघा.
आईच्या गावात जेलफिश. तो ये पण नाही. बारीक बारीक मासा. खेकडी बिकडी याच्यातच येते.
हा.
हे बघा की केवढं आहे ते जेलफिश. तर बघा आपल्याला किती मावरा भेटलेला आहे. शिंगटी.
शिंगटी.
कसली ती?
ते शिंगाले शिंगाले.
शिंगालीची. शिंगटीच आहे ना ही पण?
ही पण शिंगटी.
हम्म. मग हे बारीक मासे.
बारीक मासे.
चावना.
हा.
बघा आम्हाला किती चावना भेटलेला आहे. चावना म्हणजे बारीक बारीक मासे असतात ते. सध्या काय पावसाळा चालू झालेला नाही म्हणून आपल्याला काय जास्त मोठे मासे भेटतच नाही.
हा दुसरा वाला झाला की हा दुसरा जाळा?
दुसरा तोच झालाय.
तो मग त्याच्यातलाच आहे मच्छी?
हा?
तो पण त्याच्यातलीच आहे वाटतं, एकाच जाळ्यातली.
दुसरा एक त्याच्यात.
अच्छा गावात. हा बघा, आपण तोच जाळा आहे, पण आता हा बोटीवर घेऊया आपण, असाच नेऊया. याच्यासाठी आपण टोपली आणलेली नाही, म्हणून आपण डायरेक्ट जागेवर नेऊया. चला, आम्ही आमचा मावरा घेऊन जातोय, जरा आपल्या पकटीवर जाऊया. डोल डोलतय वाऱ्यावरी बाई, डोल डोलतय वाऱ्यावरी.
बोटीने स्पीड पकडली.
तर बघू शकता कशी आमची बोट हलते इकडून तिकडून इकडून तिकडून, कारण लोडच तेवढा आहे ना, म्हणून आम्ही आता जातोय पकटीवर जाऊया आपण मावरा घेऊन. हा बघा कसा हलतोय इकडून तिकडं, एकदम खतरनाक अनुभव हा, काय मजाच वेगळी काय ती. तर कसा आहे आपला हा कोकणातला एकदम खतरनाक नजारा. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आम्ही जातो आमच्या पकटीवर. Bye bye.